आज आपण पाहतोय की कदमवाकवस्ती लोणी काळभोर गटामध्ये गाव भेट दौरा किंवा वैयक्तिक काही कुटुंबाच्या गाठीभेटी घेत असताना खरं तर 5-6 दिवसापूर्वी अत्यंत दुर्दैवी घटना त्या ठिकाणी घडली. आपल्या सर्वांचे लाडके दादा यांना अपघातात त्या ठिकाणी जावं लागलं आणि त्याच्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शोककळा पसरली. प्रत्येक कुटुंबामध्ये त्या ठिकाणी आपल्या कुटुंबातील व्यक्ती गेल्याची भावना त्या ठिकाणी निर्माण झाली. 35 ते 40 वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये ग्रामीण भागापासून तर शहरी भागापर्यंत माणसं जोडण्याचं काम खऱ्या अर्थानं दादांनी त्या ठिकाणी केलं होतं. पहाटे 5 वाजल्यापासून तर रात्री 12-1 वाजेपर्यंत काम करणारं हे व्यक्तिमत्व, खरं तर दादा ही व्यक्ती नव्हती, ते एक विचार होता. पुरोगामी विचाराचा, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार, माननीय यशवंतरावजी चव्हाण साहेब असतील यांचे विचार पुढे नेण्याचं काम खऱ्या अर्थानं दादांनी, माननीय पवार साहेब असतील यांचे देखील विचार पुढे नेण्याचं काम दादांनी या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केलं. आणि ग्रामीण भाग आणि शहरी भागावरती पकड असलेलं खरं तर हे नेतृत्व तुमच्या आमच्यातून त्या ठिकाणी गेलेलं आहे. विश्वास बसत नाही आजही दादा आपल्यात नाही म्हणून. आणि या कदमवाकवस्ती लोणी काळभोर परिसरामध्ये सुद्धा विकास कामांच्या माध्यमातून दादांनी अतिशय भरीव असं काम या परिसरामध्ये केलं. कदमवाक वस्तीच्या त्या ठिकाणी अंतर्गत रस्ते असतील किंवा सार्वजनिक विकास कामांच्यामध्ये लोणी काळभोरची पाण्याची योजना असेल, अनेक या गावांना जोडणारे रस्ते असतील, असे अनेक प्रकल्प या परिसरामध्ये आणण्याचं काम दादांनी खऱ्या अर्थानं केले. आता आपण पाहतो की हडपसरपासून यवतपर्यंतचा फ्लायओव्हर असेल, लोणी काळभोरपर्यंत मेट्रो असेल, तर आपण ती उरळी कांचनपर्यंत एक्सटेंड करतोय. असे विविध प्रकल्प आता मंजुरी झालेली होती आणि लवकरच त्याचं उद्घाटन देखील आपण भूमिपूजन घेणार होतो. परंतु या दुर्दैवी घटनेमुळं सगळे एकदम स्तब्ध आहेत. गेले 4-5 दिवस झालं कोणाला काही सुचत नाही, काय बोलावं किंवा कशा पद्धतीने त्या ठिकाणी सामोरं जावं. आणि प्रत्येक महिला असतील, आमचे तरुण वर्ग असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, दादांचा विषय निघाला की टपकन त्या ठिकाणी डोळ्यात पाणी येतं. कारण की दादा काय म्हणायचे की मी काम करणारा माणूस आहे, मी कामाचा माणूस आहे. अशी एक वेगळी ओळख दादांनी या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी विकास पुरुष म्हणून निर्माण केली होती. निश्चितपणे आज या जिल्हा परिषद गटामध्ये सुद्धा दादांनी जे आपले तिन्ही उमेदवार दिलेले आहेत, ते तिन्ही उमेदवार मी सर्वांना या ठिकाणी मायबाप जनतेंना आश्वासन करतो या ठिकाणी की विनंती करतो की दादांच्या विचाराचे तिन्ही उमेदवारांना आपण 7 तारखेला घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून आपण त्यांना जिल्हा परिषदमध्ये काम करण्याची संधी द्यावी, हीच खऱ्या अर्थानं दादांना भावपूर्ण श्रद्धांजली असेल.
विरोधक आता सुद्धा टीका करतायत, तो विकास आम्हीच केलाय, महायुतीने केलाय. महायुतीला महायुतीला जो आपला पक्ष आहे, त्याच्या संदर्भात आपली भूमिका काय?
महायुतीने विकास केलाय म्हणण्यापेक्षा स्थानिक आमदार आपले दादांच्या विचाराचे आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आहेत. निश्चितपणे त्या ठिकाणी काम करत असताना जरी सरकारमध्ये आम्ही एकत्र असलो तरी या ठिकाणी खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला विधानसभेला संधी देण्यात आली होती आणि दादांच्या माध्यमातून पालकमंत्री, उपमुख्यमंत्री दादा आहेत, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री दादा आहेत, आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आहेत. जसे या ठिकाणी आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे असले तरी इतर ठिकाणी देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने इतर सहयोगी पक्षांना देखील या महाराष्ट्रामध्ये मदत केलेली आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे ही जी काही डेव्हलपमेंट आहे ती या ठिकाणी दादांच्या माध्यमातून आपण केलेली आहे.
विरोधक म्हणतात की भावनिक मुद्दा घेऊन पक्ष प्रचार करतोय, त्याच्या संदर्भात
भावनिक मुद्द्याचा इथं प्रश्न येत नाही. शेवटी दादांनाही या महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने भरभरून प्रेम दिलं. आज पाहतोय आपण की गेले 4 ते 5 दिवस झालं प्रत्येकजण सुन्न आहे आणि प्रत्येकाला काही सुचत पण नाही की नक्की काय करावं काय नाही. आपल्या कुटुंबातील व्यक्ती गेल्याची भावना, आपले मोठे भाऊ असतील, आपले वडील असतील, आपल्या घराचं छेद गेलं किंवा आपला आधार गेला, ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये त्या ठिकाणी आज निर्माण झालेली आहे. आणि एवढं मोठं हे व्यक्तिमत्व, खरं तर हा विचार होता एक, दादा म्हणजे व्यक्ती नव्हती तर हा विचार होता. त्याच्यामुळे तो विचार घराघरात त्या ठिकाणी पोचलेला होता. दादांच्या माध्यमातून दादांनी केलेली कामं, दादांचा असलेला कामाचा झपाटा आणि सर्वसामान्य माणसाचा असलेला दादांच्यावरती विश्वास, याच्याच माध्यमातून खरं तर या समाजाने दादांच्या आपण पाहिलं की भरभरून त्या ठिकाणी प्रेम दिलं होतं. आणि जिल्हा परिषदमध्ये इथून पाठीमागच्या काळात जर आपण पाहिलं तर कायम दादांच्या आणि पवार साहेबांच्या विचाराचीच त्या ठिकाणी सर्व उमेदवार कायम मायबाप जनतेने त्या ठिकाणी ग्रामीण भागातील विकास करण्यासाठी निवडून दिलेले आहेत आणि तोच विचार आपल्याला येणाऱ्या 7 तारखेला पुढे न्यायचा.
लोणी काळभोर वडकीतील जनतेला काय आव्हान?
निश्चितपणे येणाऱ्या 7 तारखेला आपण दादांच्या विचाराचे सर्व तिन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करून खऱ्या अर्थानं दादांना हीच श्रद्धांजली अर्पण करावी अशी मी सर्व मतदार आणि मायबाप जनतेला विनंती करतो.